आता आपण सोलापूरमध्ये आहोत आणि ही आहे चंद्रभागा नदी. वारीच्या वेळेस इथे पाय ठेवायला पण जागा नसते, इतकी गर्दी असते. तर आता मी पंढरपुरात पोचली आहे. अगोदर आपण रूम बघणार आहोत आणि त्याच्यानंतर सकाळी आपण चंद्रभागेच्या काठावर जाणार आहोत. त्याच्यानंतर पांडुरंगाचं दर्शन घेणार आहोत. तर तीर्थक्षेत्राला गेल्यानंतर बघाल तर आपल्याला इथे तीर्थक्षेत्रांमध्ये मोठे जे तीर्थक्षेत्र आहेत प्रत्येकाला नदी लागून आहे आणि नदीच्या किनारीच तीर्थक्षेत्र आहेत.
चौक म्हणा, एस टी स्टँड, नवीन S T stand Indira Gandhi Chowk.
Naveen
S T stand Indira Gandhi Chowk.
हा, आणि तिथून तुम्ही मंदिरापर्यंत सोडायचं किती आता?
हा,
मंदिरापर्यंत सोडायचं.
ते मंदिर पैसे चालली आता
हा, पैसे किती आता?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये ना.
हा.
संत ज्ञानेश्वर माऊलींचं हे पंढरपुरामधलं मंदिर आहे. इथे मी दर्शन करण्यासाठी गेलेले. छान अशी मूर्ती आहे ज्ञानेश्वर माऊलींची. इथे दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर आपण विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. पंढरपुरामध्ये तुम्हाला रस्त्याच्या दोन्ही बाजूला दिसत असतील छान अशी जुनी घरं, वाडे असतात जुने, बरीच अशी जुनी घरे बघायला मिळाली आणि बाजारपेठ पूर्ण भरलेली होती अशी दोन्ही बाजूनी. थोड्याच दिवसात आषाढी वारी येत आहे. त्या वारीच्या वेळेस इथे तुम्हाला खूप अशी गर्दी बघायला मिळते. पाय ठेवायला सुद्धा इथे जागा नसते. चंद्रभागेच्या तीरीवर सुद्धा खूप अशी गर्दी असते. आता जास्त गर्दी नाही. नमस्कार, Sarika's Kitchen and vlogs तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आलेली आहे पंढरपूरला. आज आपण पंढरपूरला विठुरायाचं दर्शन घेणार आहोत. इथे आपण पुंडलिकाचं दर्शन घेण्यासाठी इथे चंद्रभागेच्या तीरीवर आलेलो आहे. आता आपण नदीमध्ये दिवा.
कितीला दिवा?
तीस नारळ दिवा वटीचे सगळे पन्नास असते.
आणि फक्त दिवा हवा असेल तर?
दोन्ही सोडायचं ताई, विठ्ठल रुक्मिणीने सोडलेला बाय ना, दोन्ही सोडायचं.
फक्त दिवा सोडायचा असेल तर?
दोन्हीच दा दहा सवाशी
हम्म.
नुसता नको, नुसता दिवा द्या.
पिढा पिढा जाते सगळी चंद्रभागेला.
दिवाच द्या, दिवा.
घ्या दोघी एक तर घ्या.
आपण चंद्रभागेच्या तीरीमध्ये हा दिवा सोडणार आहोत. कितीला का जरा?
लावायला.
जरा तुमचं दिलं.
दिला.
हे.
लाव बरं आम्ही.
एक द्या का जरा? दोन आहेत का? हो. इथं तुम्ही विठ्ठल रखुमाई सोबत फोटो सुद्धा काढू शकता. एक फोटोचा किती?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये का? हो. पन्नास रुपयाला तुम्ही एक फोटो काढून घेऊ शकता. छान अशी मूर्ती आहे. ते तुम्हाला दिसत असेल, हा आहे होलकरांचा वाडा. एकदम जुना वाडा आहे पंढरपुरामधला. इथे तुम्हाला लहान मुलांचे कपडे दिसत असतील. ही फ्रॉक कितीला आहे? सव्वा दोनशे. आणि हा टोपडा, हा लहान मुलांसाठी टोपडा आहे दीडशे रुपयाला. छान छान असे कपडे आहेत.
ही एकच आहे का अशी? पण ही एकच आहे, दुसऱ्या नाही दुसऱ्या.
ही मोठी तीनशे रुपयाला. हम्म.
त्यात कमी वगैरे?
ही रांग आहे, ही मंदिरामध्ये जाण्यासाठी रांग लागलेली आहे. आता आपण मुख दर्शन घेणार आहोत. मुख दर्शन घेण्यासाठी ही वर रांग लागलेली आहे. त्याच्या खालून, या ब्रिजच्या खालून आपल्याला जायचं आहे. ते तुम्हाला गरमागरम भाकरी आणि पिठलं जेवायला बसलेले आहेत. आता आपण मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. इथे संत ज्ञानोबा पायरी दिसत असेल तुम्हाला आणि इथे संत चोखोबा समाधी आहे. आता आपण आतमध्ये जाऊ मंदिरामध्ये. हा किती चाळीस रुपयाला का?
हा चल.
द्या एक
दोन.
घ्या. इथे या पूजेसाठी लागणारा कुंकू आहे. इथे तुम्हाला ब्लाऊज पीस दिसत असतील वेगवेगळे आणि हे लहान मुलींचे कपडे कितीला आहे ते?
हे तीनशे रुपयाला बसतं.
तीनशे रुपयाला जोडी का?
आणि दोन्ही मिळून
आणि हा कापड कसा मीटर आहे खणाचा?
एकशे चाळीस
एकशे चाळीस रुपये मीटर का?
एकशे चाळीस.
आणि हे ब्लाऊज पीस
एक साठ रुपयाला पीस आहे, पन्नास पन्नासला बसतं.
एक मीटर आहे का तो?
ऐंशी.
ऐंशी सेंटीमीटर, साठ रुपयाला का? लांबला कशी मावशी? पन्नास रुपये पाव का? इथे लहान मुलींचे फ्रॉकी आहेत खणाच्या कपड्यामध्ये.
माल चांगला आहे, कलर चांगले, एका एक कलर मस्त कलर आहे.
या छान छान अशा फ्रॉकी शिवलेल्या आहेत.
हे स्लीवलेस बाहेरचा सुद्धा आहे. कायला स्लीवलेस बाय हवं.
या कितीला आहेत? ही मोठी साईज
ही साडेतीनशे रुपये, तीनशे रुपये, ही तीनशे.
साडेतीनशे रुपये.
पाच वर्ष सहा वर्ष लेकराचं.
ही साडेतीनशेला आहे आणि ही तीनशे रुपयाला आहे.
ही तीन वर्षाचं आहे, तीनशे रुपये.
छान असा कलर आहे.
ही साडेतीनशे, ही अडीचशे.
दोन द्या ना तीनशेला.
इथे मंदिरात जाण्यासाठी रांग आहे भक्तांची.
इथे पण लहान मुलांसाठी कपडे आहेत छान छान, धोती कुर्ता. हा पण छान दिसतो असा विठू माऊलीचा ड्रेस. आणि इथे मुलींसाठी खणाचे ड्रेस शिवलेले आहेत. आणि लहान मुलांसाठी टोपडे.
असा वाला
परकर फुल येणार फ्रॉक ना
छोटा
फ्रॉक देत
ही छोटी कितीला आहे?
एकशे ऐंशी
एकशे ऐंशी रुपयाला का?
नाहीच ना कसं कलर
आणि ही
दोनशे.
दोनशेला. ह्या आहेत वारकऱ्यांच्या तुळशीच्या माला, सर्व अशा रांगेमध्ये लावलेल्या आहेत. आणि इथे रुद्राक्षाच्या माला सुद्धा आहेत. इथे रांगोळीचे साचे आहेत, हे छोटे आहेत आणि हे मोठे आहेत थोडे. इथे पावलांचे ठसे आहेत. इथे स्वामी समर्थ, बरेच असे ठसे तुम्हाला मिळून जातील. इथे तुम्हाला कंदी पेढे दिसत असतील, वेगवेगळ्या फ्लेवर मध्ये सुद्धा आहेत. डिंकाचे लाडू सुद्धा आहेत इथे. मनुका कशी?
ऐंशीला पाव किलो.
ऐंशीला पाव किलो. आणि काली? काली शंभरला. इथे गळ्यातले मंगलसूत्र आहेत. आणि इथे वारकऱ्यांच्या माळी. बांगड्या कितीला आहे?
तीसला आहे, वीसला आहे, साठला आहे.
तीस रुपये, वीस रुपये. ह्या कितीला आहे?
दादा.
ह्या साठ रुपयाला.
साठ रुपये.
आणि हे गळ्यातले
साठ रुपयाला.
साठ रुपयाला. कुठलाही घेतला तरी साठ रुपये का? हे एकशे वीस वाले आहेत का?
इथे पूजेसाठी पितलेच्या ज्या ज्या वस्तू लागतात त्या इथे दिसत आहेत तुम्हाला. इथे दिवे आहेत, हे आरतीसाठी आहे. हे दिवे कितीला आहेत? हे दिवे कितीला आहेत?
हे अडीचशे तीनशे.
हे अडीचशेला का? हे छोटे ते अडीचशे रुपयाला दिवे आहेत.
आणि हे
कोणते? ते पण तसेच रेट आहेत, अडीचशे तीनशे.
इथे देवाच्या मूर्ती सुद्धा आहेत विठ्ठल रखुमाईच्या. ही मूर्ती कितीला आहे? साडेपाचशेला का? आणि हे भांड साडेबाराशेला. आणि लहान आहे ते साडेआठशेला का? इथे भरपूर मोठ्या मोठ्या वस्तू आहेत अशा. इथे लहान मुलांच्या प्रस आहेत छान अशा टेडी बिअरच्या, आणि मुलींसाठी ओढणी सुद्धा आहेत, स्कार्फ.
हम्म, ही दोनशे रुपये मोठी का तीन वर्ष.
कितीला आहे? मावशी बांगड्या कसल्या आहेत? वीसला जोडी का? कशापासून म्हणजे बनवतात? लाखेपासून का? इथे लाखेच्या बांगड्या आहेत. हा हो, रुक्मिणीची का? ही बांगडी रुक्मिणीने घातलेली आहे. या इथं विकायला असतात. प्रत्येक जण पंढरपूरला आला काय बांगड्या घालूनच जातं. आता पंढरपूरचं मी दर्शन घेतलेलं आहे विठुरायाचं, आणि आता मी जेजुरीला जाण्यासाठी निघालेली आहे. पण पावसाने एवढा धुमाकूळ घातलेला तुम्हाला इथे दिसत असेल. अक्षरशः नद्या नाल्यांना पूर आलेला इथे तुम्हाला दिसत असेल. पहिल्याच पावसामध्ये चक्क मे महिन्यामध्ये नद्यांना पूर आलेला आहे यंदाच्या वर्षामध्ये. जास्त पाणी पूर आलाय हो.
पुण्याला जायचं पण हाच रस्ता आहे ना?
अरे तिकडचा होता तो.
चावतो कशाला?